तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा किंवा इतर नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, अ, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. छगन भुजबळ काही संपलं नाही ना.
सर, काल कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
त्यांनी काही फोन करून त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही
पुढे भूमिका काय भुजबळांची?
कोणी?
पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ साहेब?
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
चला आता जाऊ द्या.
आपण पाहतो की छगन भुजबळ जे आहेत ते आता या विधानभवनातून निघत आहेत आणि नाराज.
सर, आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
जी हाँ, नाराज हूँ तो क्या करें भाई?
कि, किस क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ, अब बस इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने, अजित पवार के सामने?
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए.
उनकी तरफ से कुछ आश्वासन दिया गया आपको? कुछ अ, दूसरे दूसरी जगह पर आपको?
चला चला, प्लीज चला.
जरा साईडला बोलणार.
चला चला, आता नंतर बोलणार आहे, चला.
ऐक ना, मागे सर.
चला.
चला चला चला, कॅमेरामॅन, चला चला चला.
नंतर बोलणार आहे.